रोल. दादा, आज भाजपचा वर्धापन दिवसही आहे आणि रामनवमी आहे. देशवासियांना काय द्याल?
सांगा.
आज सर्वप्रथम तर मी रामनवमी, रामाचा आज या दिवशी रामाने रामराज्याच्या स्थापनाचा दिवस आहे, तोच आज भारतीय जनता पार्टीच्या वर्धापन दिवस, स्थापना दिवस आहे. त्यानिमित्त मी सगळ्या या नागरिकांना आणि आमच्या सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना रामनवमीच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि महत्त्वाचं म्हणजे आज भारतीय जनता पार्टीचा 46वा वर्धापन दिवस आहे आणि त्या काळात 46 वर्षाच्या काळात किती चढ उतार या पार्टीने, आमच्या पार्टीने पाहिलेले आहे. आणि त्या दीनदयाल उपाध्याय असो, श्यामागोपाल मुखर्जी असो, त्या विचाराला घेऊन ही पार्टी 1980पासून जी स्थापन झाली तेव्हापासून जे कार्य करत आहे, दोन लोकसभेचे खासदार असतानापासून आज जगातल्या सगळ्यात मोठी संघटन म्हणून भारतीय जनता पार्टीला ओळखलं जाते. आज आम्हाला खूप आनंद आहे आमच्या पार्टीच्या वर्धापन दिनी आणि त्या पार्टीच्या दिनीनिमित्त आणि रामनवमीच्या निमित्त आज टिळक पुतळ्या इथे गडकरी, आमचे माननीय नेते, केंद्रीय नेते गडकरी साहेब, आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री साहेब आणि पालकमंत्री बावनकुळे साहेब यांच्या हस्ते टिळक पुतळ्याला 1,38,000 चौरस फूट बांधकामाचा भूमीचं एक छानपैकी पूजन आज झालेलं आहे, भूमिपूजन झालेलं आहे. आम्ही सगळे तिथे त्या भूमिपूजनाच्या सोहळ्यामध्ये हजर होतो आणि पूर्ण विदर्भातल्या प्रत्येक माणसाला त्या 1,38,000 चौरस फूट म्हणजे ती 9 मजली बिल्डिंग आहे, दोन त्याच्यात दोन बेसमेंट फ्लोअर आहेत आणि सगळ्या लोकांना राहण्याचे कॉन्फरन्स हॉल आहे, मीटिंग्ज हॉल आहे, लोकांना राहण्याची सोय आहे पार्टीच्या कार्यकर्त्यांना. अशा प्रकारचं एक वास्तू कितीतरी वर्षांनंतर आमच्या विदर्भाच्या नागपूर अशा आपल्या संत्रा नगरीत बनत आहे, हे आपल्या अभिमानाची गोष्ट आहे. म्हणून मी सगळ्यांना आज रामनवमीच्या आणि वर्धापन दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.